प्रिय बंधू भगिनीनो, मी Father Doctor Patrick Marcelin D'Souza. आज मी योहानकृत शुभवर्तमान धडा 15वा, अध्याय 15वा, वचन 9 ते 17, जशी पित्याने माझ्यावर प्रीती केली तशीच मी तुमच्यावर प्रीती केली आहे, माझ्या प्रेमात राहा, यावर मनन चिंतन करत आहे. संत योहानाच्या शुभवर्तमानातील या उतार्यामध्ये योहान त्याच्या स्वर्गीय पित्यासोबतच्या नातेसंबंधाच्या वेगळ्या पैलूकडे म्हणजे त्याच्या आणि त्याच्या स्वर्गीय पित्यामधील प्रेमाचे नाते याचे वर्णन करतो. येशूने आपल्या शिष्यांना सांगितले, जशी पित्याने माझ्यावर प्रीती केली तशीच मी तुमच्यावर प्रीती केली, माझ्या प्रेमात राहा. जर तुम्ही माझ्या आज्ञा पाळल्या तर तुम्ही माझ्या प्रीतीत राहाल, जसे मी पित्याच्या आज्ञा पाळल्या आणि त्याच्या प्रेमात राहिलो. येशूने त्याच्या शिष्यांवरील प्रेमाला त्याच्या पित्याच्या प्रेमाशी समतुल्य करतो. त्याच्या पित्याचे येशूवर कसे प्रेम आहे? या प्रश्नाचे दोन पैलू आहेत. एक पहिला पैलू म्हणजे पिता येशूवर प्रेम का करतो आणि दुसरा पैलू म्हणजे पित्याचे येशूवरचे प्रेम कसे आहे. पहिला, पित्याचे येशूवर प्रेम का आहे? पिता त्याच्यावर प्रेम का करतो हे ख्रिस्त आपल्याला सांगतो. एक, जेणेकरून आपण परमेश्वराला स्वर्गात सर्वात प्रिय असलेल्या व्यक्तींना ओळखू शकतो. आपल्यासारखे विद्वान, श्रीमंत, सामर्थ्यवान नाही, तर आज्ञाधारक आणि प्रेमळ अशी व्यक्ती. दोन, जेणेकरून आपण ख्रिस्ताचे जीवन आणि मृत्यू समजू शकू. यहुदी लोक किंवा येशूचे शिष्य दोघांनाही हा दुःखाचा माणूस समजू शकला नाही, म्हणून दुहेरी घोषणा परमेश्वर पित्याला करावी लागली, हा माझा प्रिय पुत्र आहे. <clears throat> दुसऱ्या शब्दात सांगायचे म्हणजे, प्रथमतः पित्याचे येशूवर प्रेम आहे कारण त्याची इच्छा आहे की आपण हे जाणून घ्यावे की जे लोक परमेश्वराला सर्वात प्रिय आहेत ते नेहमीच शिकलेले, श्रीमंत, शक्तिशाली नसतात, परंतु जे आज्ञाधारक असतात आणि प्रेमळ असतात. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये जे काही शोधले पाहिजे ते म्हणजे पदव्या नाहीत, संपत्ती नाही, सामर्थ्य नाही, तर आणि मुख्यतः परमेश्वर पित्याशी आज्ञाधारक असणे आणि एक प्रेमळ व्यक्ती असणे हे या दुसऱ्या गोष्टींपेक्षा महत्त्वाचं आहे. जरी त्या गोष्टीही आपल्या जीवनामध्ये आपल्याला हव्या असतात आणि त्यांची गरज आहे. येशूने आपल्या जीवनात हेच केले. तो त्याच्या स्वर्गीय पित्याशी पूर्णपणे आज्ञाधारक होता आणि ज्यांना तो वाचवण्यासाठी या जगात आला होता त्यांच्यावर त्याने प्रेम केले. आणि येशू आपल्याकडून पण हीच अपेक्षा करतो की आपण आपल्या परमेश्वर पित्याशी पूर्णपणे आज्ञाधारक राहावे आणि सर्व लोकांवर मनापासून प्रेम करावे.
पित्याचे येशूवर प्रेम काय आहे ह्याचे दुसरे कारण म्हणजे आपण ख्रिस्ताचे जीवन आणि मृत्यू समजून घेणे होय. होय, आपण सर्वांनी ख्रिस्ताचे जीवन आणि मृत्यू समजून घेणे आवश्यक आहे, कारण त्याचा मृत्यू हा वधस्तंभावरील मृत्यू होता. जरी तो अशा क्रूर आणि अपमानास्पद मृत्यूस पात्र नव्हता तरीही, आणि त्याचे जीवन आणि मृत्यू एका कारणासाठी होते. त्याच्या प्रिय पुत्र येशूचे दुःख, मृत्यू आणि पुनरुत्थान याद्वारे मानवजातीचे तारण करण्यासाठी त्याच्या पित्याची जी दैवी योजना होती ती पूर्ण करण्यासाठी परमेश्वर पित्याने त्याला या जगात पाठवलं होतं. हे त्याचं जीवन आणि तो तशा प्रकारचं दुःख, वधस्तंभ आणि मग मृत्यू त्याने का सहन केला हे आपल्याला समजलं पाहिजे. पित्याचे येशूवर कसे प्रेम आहे? पित्याचे येशूवर प्रेम का आहे ह्याच्या कारणांचा आपण विचार केला. आता पित्याचे येशूवर कसे प्रेम आहे ते आपण पाहूया. या प्रश्नाचे उत्तर आपल्याला योहानाने दिले आहे. योहान म्हणतो, पित्याने पुत्रावर प्रीती केली आहे आणि त्याने सर्व काही त्याच्या हातात दिले आहे. योहान 3:35. म्हणून सर्व गोष्टी येशूच्या हाती सोपवणे हा पित्याचा पुत्र येशूवर प्रेम करण्याचा मार्ग आहे. पित्याच्या पुत्र येशूवर असलेल्या प्रेमामध्ये तीन गोष्टी ठळकपणे दिसून येतात. एक, पिता आपल्या पुत्रावर पूर्णपणे प्रेम करतो. पिता सर्व गोष्टी त्याच्या हातात देतो. हे पित्याचे त्याचा पुत्र येशूवरील संपूर्ण प्रेम दर्शविते. दोन, पित्याचे आपल्या पुत्रावरील प्रेम हे आत्मत्यागी प्रेम आहे. तो सर्व काही येशूच्या हातात देतो, स्वतःसाठी काहीही सोडत नाही. तीन, पित्याचे आपल्या पुत्रावरचे प्रेम भरवशाचे आहे, विश्वासाचे आहे. तो आपल्या पुत्रावर पूर्णपणे विश्वास ठेवतो आणि म्हणूनच सर्व गोष्टी आपल्या पुत्राच्या हातात देण्यास तो मागे पुढे पाहत नाही. येशूने आपल्या शिष्यांना सांगितले, जसे पित्याने माझ्यावर प्रीती केली तसे मी तुमच्यावर प्रीती केली. म्हणून येशू हे स्पष्ट करतो की त्याने आपल्यावरचे प्रेम त्याच्या पित्याच्या प्रेमासारखेच केलेले आहे. त्याच्या आपल्यावरचे प्रेम त्याच्या पित्याच्या प्रेमासारखेच आहे. ही वस्तुस्थिती आपल्याला समजावून सांगू येशू आपल्या संपर्कात येणाऱ्या लोकांबद्दल समान प्रेम ठेवण्याचा आपल्याला सल्ला देत आहे. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर इतरांवरील आपले प्रेम हे संपूर्ण, आत्मत्यागी आणि विश्वासाने भरलेले असणे आवश्यक आहे. येशूने आपल्या शिष्यावर प्रेम केले आहे ही पुष्टी केल्यानंतर येशू त्यांना त्याच्या प्रेमात राहण्यास सांगतो.
जशी पित्याने माझ्यावर प्रीती केली तशीच मी तुमच्यावर प्रीती केली, माझ्या प्रेमामध्ये राहा. येशू केवळ आपल्या शिष्यांना त्याच्या प्रेमात राहण्यास सांगत नाही, तो त्यांना त्याच्या प्रेमात राहण्याचा मार्गही दाखवतो. त्याने आपल्या शिष्यांना सांगितले, जर तुम्ही माझ्या आज्ञा पाळल्या तर तुम्ही माझ्या प्रेमात राहाल. आणि तो स्वतः त्याच्या पित्याच्या प्रेमात कसा टिकतो, तर त्याच्या पित्याच्या आज्ञा पाळण्याद्वारे. म्हणून जर आपल्याला येशूच्या प्रेमात टिकून राहायचे असेल तर आपण येशूच्या आज्ञा पाळल्या पाहिजेत. म्हणून शेवटी आपल्या प्रेमात टिकून राहण्यासाठी आवश्यक असलेली पूर्वशर्त म्हणजे येशूच्या आज्ञा पाळणे. तरच आपण येशूच्या प्रेमामध्ये टिकून राहू शकतो. हे आपल्या जीवनात परमेश्वराच्या वचनाचे महत्त्व अधोरेखित करते, कारण परमेश्वराच्या वचनातच आपल्याला येशूच्या आज्ञा आढळतात, ज्या आपण त्याच्या प्रेमामध्ये टिकून राहण्यासाठी पाळणे आवश्यक आहे. येथे आपण एका मूलभूत प्रश्नावर विचार केला पाहिजे की येशू त्याच्या शिष्यांना या आज्ञा का देत आहे? त्याच्या अनुयायांनी त्याच्या आज्ञांचे पालन करावे अशी येशूची इच्छा आहे. त्यासाठी येशू पुढील तीन कारणे देतो. सर्वप्रथम, त्याचा आनंद आपल्यामध्ये राहतो आणि आपला आनंद पूर्ण व्हावा ह्यासाठी तो आपल्या शिष्यांना असे आश्वासन देतो की माझा आनंद तुमच्यामध्ये असावा आणि तुमचा आनंद पूर्ण व्हावा म्हणून मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगितल्या आहेत. तर येशूची इच्छा आहे की आपण त्याच्या आज्ञांचे पालन करावे आणि त्याने जसे प्रेम केले तसे एकमेकांवर प्रेम करावे, कारण त्याचा आनंद आपल्यामध्ये राहावा आणि आपला आनंद परिपूर्ण व्हावा अशी त्याची इच्छा आहे. दुसरे म्हणजे आपल्या शिष्यांनी एकमेकांवर प्रेम करावे अशी येशूची इच्छा आहे. त्याने शिष्यांना सांगितले, तुम्ही एकमेकांवर प्रेम करावे म्हणून मी तुम्हाला या आज्ञा देत आहे. त्याच्या शिष्यांनी एकमेकावर प्रेम कसे करावे असे येशूला वाटते? येशूने आपल्या शिष्यांवर जसे प्रेम केले तसे त्याच्या शिष्यांनी एकमेकांवर प्रेम करावे अशी येशूची इच्छा आहे. आता येशूने त्याच्या शिष्यांवर कसे प्रेम केले? येशूने आपल्या शिष्यांवर आपला जीव देऊन प्रेम केले आहे. आपण मित्रांसाठी जीव देण्यापेक्षा मोठे प्रेम कोणतेच नाही. येशूने असे म्हटले आहे, जसे मी तुमच्यावर प्रीती केली आहे तशी तुम्ही एकमेकांवर प्रीती करावी ही माझी आज्ञा आहे. आपल्या मित्रांसाठी जीव देणे यापेक्षा मोठं प्रेम कोणतंच नाही. आणि शेवटी येशूची इच्छा आहे की त्याच्या अनुयायांनी त्याच्या आज्ञा पाळल्या पाहिजेत, जेणेकरून ते टिकून राहतील आणि त्याच्या नावाने ते जे काही मागतील ते त्यांना मिळेल. आपल्या सर्वांना असे फळ द्यायचे आहे जे टिकेल आणि आपण आपल्या पित्याकडे जे काही मागतो ते मिळेल.
हे अगदी स्पष्ट आहे की त्याच्या शिष्यांनी एकमेकांवर प्रेम करावे अशी येशूची इच्छा आहे, कारण त्याच्या शिष्यांनी टिकून राहतील अशी फळे द्यावी आणि पित्याकडे जे काही ते मागतात ते त्यांना त्याच्या नावाने मिळावे अशी त्याची मनोमन इच्छा आहे. त्यामुळे त्याने आपल्या शिष्यांना सांगितले, मी तुम्हाला नेमले आहे की तुम्ही जाऊन फळ द्यावे, असे फळ द्या जे टिकेल, जेणेकरून तुम्ही माझ्या नावाने जे काही मागाल ते पिता तुम्हाला देईल. हे फळ कोणते आहे जे टिकेल असे येशू सांगतो? जे फळ टिकेल असं येशू सांगतो ते फळ म्हणजे श्रद्धा, आशा आणि प्रीती यांचे फळ आहे. आणि येशूच्या नावाने आपण एक परमेश्वराकडे जे काही मागतो ते मिळवण्याची एक महत्त्वाची अट ही आहे की विश्वास, आशा आणि प्रीती यांचे फळ जे टिकून राहणारे आहे ते आपण द्यावे. प्रिय बंधू भगिनींनो, माझा हा व्हिडिओ तुम्ही शांतपणे पाहिलात त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानतो. जर तुम्हाला माझ्या मननाबद्दल काही टिप्पण्या करायच्या असतील किंवा काही सूचना करायच्या असतील तर ती कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक 7030444793वर मोकळ्या मनाने लिहा किंवा माझ्याशी बोला. कृपया हे मनन तुमच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांना आणि तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता त्या सर्वांना आणि तुमच्या इतर सर्व संपर्कातील लोकांना पाठवा, जेणेकरून त्यांनाही मनन आचरणात आणून परमेश्वराची कृपा आणि आशीर्वाद मिळतील. यूट्यूबवर माझे चॅनल आहे, त्या चॅनलचं नाव आहे Father Dr. Patrick D'Souza. कृपया माझ्या चॅनलला पुरस्कृत करा, सबस्क्राईब करा. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, जे हे मनन ऐकत आहेत, जे व्हिडिओ बघत आहेत आणि जे पुढे पाठवत आहेत, त्यांना तुझा आशीर्वाद दे. त्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा, स्वप्ने तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. ही प्रार्थना मी मोठ्या विश्वासाने करतो. Thank you. आभारी.